बैठकीनंतर देखील माथाडी कामगार आज दिवसभर काम करणार नसल्याच्या भूमिकेवर ठाम असल्याने आज सोलापुरात कांद्याचे लिलाव होणार नाहीत. माथाडी कामगार काम करणार नसल्याने आज दिवसभरात कांद्याचे लिलाव होणार नाहीत. मात्र शेतकऱ्यांनी बाजारात आणलेला कांदा संध्याकाळनंतर उतरवून घेतला जाणार आहे. या कांद्याचे लिलाव उद्या सकाळी नेहमीप्रमाणे पार पडतील. माथाडी कामगार आणि बाजार समिती प्रशासनामध्ये पार पडलेल्या बैठकीनंतर माहिती दिली आहे.
बरोबर, माथाडी कामगारांनी उत्स्फूर्तपणे बंद ठेवण्याचा पहाटे डिसिजन घेतलेला आहे. आज दिवसभर कामाला हात लावणार नाही अशी त्यांची भूमिका होती. त्यांची एकत्रित आम्ही बैठक घेतली. या बैठकीमध्ये माथाडी कामगारां युनियनचे सगळे मेंबर्स होते, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे मेंबर्स होते. या दरम्यान माथाडी कामगारांच्या भावना ऐकून घेण्यात आल्या आणि मेन आज दिवसभर अचानकपणे असा बंद झाल्यामुळं शेतकऱ्यांनाही याची पूर्वकल्पना नव्हती. शेतकऱ्यांनी लांबून दुरून आपल्या माल आज बाजार समितीत आणलेला आहे, तर त्या संदर्भाने कुठे मध्यस्थी होते या दृष्टिकोनातून कृषी उत्पन्न बाजार समितीने पण प्रयत्न केला, परंतु माथाडी कामगार संघटनेने एक दिवस आज पूर्ण बंद करण्याचा निश्चय केलेला असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मेंबर्सनी सुद्धा जे शेतकरी आज आलेले आहेत, त्यांच्या माल त्यांचा घेऊन आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांची व्यवस्था करण्याचा इथे डिसिजन घेतला आणि शेतकऱ्यांना तसं आश्वासन दिलं. त्यामुळे शेतकरी संघटनासुद्धा समाधानी आहेत आणि संध्याकाळी 6च्या नंतरच आता आज आलेल्या मालाला आम्ही हात लावू अशी भूमिका माथाडी कामगारांनी घेतलेली असल्यामुळे आज कुठलाही आवक आता कृषी उत्पन्न बाजार समिती होऊ देणार नाहीत आणि आज आलेले जी वाहनं आहेत ती संध्याकाळच्या नंतरच माथाडी कामगार ते उतरवतील आणि उद्या त्याचा लिलाव होईल असा डिसिजन कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतलेला आहे. आणि समोपचारांनी सर्व माथाडी कामगार पण आता निघून गेलेले आहेत आणि आज त्यांनी बंद ठेवण्याचा निश्चय केलेला आहे.